हेच संविधान बदलण्याची जर भाषा होत असेल तर मित्रांनो, आता विचार करणं गरजेचं आहे. आता काय वर्षभर विचार नाही करायचा. येणारी निवडणूकच तुम्हाला तुमचं संविधान ठेवायचं का तुमचं संविधान बदलायचं, म्हणजे तुमची राज्यघटना बदलणाऱ्यांसोबत तुम्ही जाणार आहे का राज्यघटना वाचवणाऱ्यांसोबत राहणार आहे, हे तुम्हाला आता ठरवा. RSS मध्ये पूर्ण वेळ ही व्यक्ती काम करते. यांच्याकडून फक्त संघ परिवाराचंच हित जपलं जातं. ते जर संविधान बदलण्याची भाषा करत असतील, जरी मोदी साहेब किंवा त्यांचे कुठलेही इतर मंत्री किंवा नेते कदाचित काहीच बोलत नसतील, तर लक्षात घ्यायचं या सगळ्यांची संविधान बदलण्याला मुखसंमती, संविधान बदललं जाणार आहे. कारण तिसऱ्यांदा जर सन्मान्य मोदीजी प्रधानमंत्री झाले तर या देशामध्ये हुकुमशाही येणार आहे असं मी म्हणत नाही. कारण संविधान बदललं जाणार म्हणजे सरकार ठरवणार की आमचं बहुमत आहे, आम्ही जे निर्णय घ्यायचे ते त्या ठिकाणी घेऊ. त्याचं उत्तम उदाहरण भाजपचेच एक ज्येष्ठ नेते आहेत, जे माजी मंत्री राहिलेले आहेत, अनंत कुमार हेगडे, ज्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. भारतातील तमाम संविधान समर्थक लोकांना एक हादरा धक्का देण्याचं काम केलेलं आहे आणि ही आधुनिक पेशवाईचे लक्षण आहेत. त्याचं उत्तम उदाहरण हे अनंतकुमार हेगडेंनी त्यांच्या वक्तव्यातून त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. माननीय मोदीजी असतील, माननीय भाजपचे सगळे नेते असतील किंवा केंद्रीय मंत्रिमंडळ असेल, ज्यावेळेस आता हे उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशाच्या समोर मतं मागायला जातील, त्यावेळेस तुम्ही अनंत कुमार हेगडे यांचं वक्तव्य अजिबात विसरू नका. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जे जे भाजपचे नेते प्रचाराला तुमच्या नजरेसमोर येतील हे फक्त भारतीय संविधान बदलायलाच त्या ठिकाणी मत मागायलाच तुमच्या समोर येणार आहेत, अशा पद्धतीची पुष्टी ही त्यांच्याच मंत्र्याने दिली. आपण फक्त त्याच्यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या महत्वाच्या चर्चेमध्ये या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या लोकांना खरा इतिहास आणि खरी माहिती सांगण्यासाठी तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे म्हणून शेअर करा. मित्रांनो, सन्माननीय अनंतकुमार हेगडे साहेब जे मोदी साहेबांचे फार जवळचे नेते म्हणून ओळखले जातात, तशी कुजबूज आहे, खरं काय खोटं काय माहित नाही, परंतु अनंतकुमार हेगडे साहेबांनी एक वक्तव्य केलं. ते असं म्हणतात की 400च्या वर खासदार देशातून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून द्या, या देशाचं संविधान आपल्याला बदलायचं आहे, या देशातल्या जी काही राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये बदल करायचा आहे, दुरुस्ती करायची आहे, वेळ पडली तर संविधान बदललं सुद्धा जाईल.
इतकी हिंमत केंद्र सरकारमधल्या एका माजी मंत्र्याच्या तोंडातून त्या ठिकाणी व्यक्त होते, म्हणजे या देशातील संविधान हे सुरक्षित नाही असं म्हणायला हरकत नाही. आता बरेच भाजपचे नेते म्हणतात की संविधान बदललं जाणार नाही, बदलू शकत नाही वगैरे वगैरे. परंतु जर एखादा माजी मंत्री आणि तेही देशाच्या राजकारणामध्ये काम करत आहे आणि जोही हेगडे आहे, अनंत कुमार हेगडे, लक्षात घ्या, ही सगळी माणसं ठरवून बोलतात, सहज बोलत नाहीत. RSS मध्ये पूर्ण वेळ ही व्यक्ती काम करते, यांच्याकडून फक्त संघ परिवाराचंच हित जपलं जातं. ते जर संविधान बदलण्याची भाषा करत असतील, जरी मोदी साहेब किंवा त्यांचे कुठलेही इतर मंत्री किंवा नेते कदाचित काहीच बोलत नसतील, तर लक्षात घ्यायचं या सगळ्यांची संविधान बदलण्याला मूकसंमती आहे. किंवा भाजपमधल्या कुठल्याही नेत्यांनी अनंत कुमार हेगडे यांनी इतकं राज्यघटना बदलण्याचं किंवा त्या ठिकाणी बदल करण्याचं वक्तव्य केलेलं असताना सुद्धा त्याच्या विरोधात कुठलंही भूमिका घेतली नाही, स्टेटमेंट दिलेलं नाही. उलट तुम्ही आम्ही जे संविधान समर्थक आहोत, खरं तर या देशातला प्रत्येक व्यक्ती, सत्ताधारी असो, विरोधक असो, सामान्य माणूस असो, तुम्ही असो किंवा मी असो, आपल्या प्रत्येकाला भारतीय नागरिक म्हणून हे संविधान, आपली भारतीय राज्यघटना लागू आहे. म्हणजे जर तुमचं माझं संविधान आपला श्वास असेल तर ही बदलणारे कोण, यांना काय हक्क अधिकार दिला? परंतु मला प्रश्न पडला त्या आठवले साहेबांना, आणि मला त्यांना विचारायचं सुद्धा आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेबांचं, आंबेडकरांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता आणि मोदी साहेबांना ग्रेट समजता, त्यांच्याच पक्षातल्या एका तुमच्या सहकारी मंत्र्यांनी, भले ते माजी मंत्री असतील, ते जर संविधान बदलण्याची भाषा करत असतील आणि तरीही तुम्ही खुर्चीला चिटकून बसत असाल, तुम्ही त्याच्यावर विरोध करत नसाल, तर लोकांनी देशातल्या समजायचं काय? हे संविधान कुणाचं एकट्याचं नाहीये, हे संविधान आपल्या भारताचं आहे, प्रत्येक व्यक्तीचं आहे, प्रत्येक माणसाचं आहे आणि प्रत्येक माणसाला न्याय हक्क अधिकार मिळवून देणार आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत ह्या भारतावर. रोज आठवण एकदा दिवसातून तरी प्रत्येकाने काढली पाहिजे. जर बाबासाहेब नसते तर तुमचं काय झालं असतं, किंवा हीच राज्यघटना जर दुसऱ्यांनी लिहिली असती तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने काय केलं असतं. पण नाही, या जगातील सर्वात विद्वान व्यक्तीनं हे भारतीय संविधान निर्माण केलंय. प्रत्येक व्यक्तीला, समाजाला, प्रत्येक भारतीयांना न्याय देण्याचं काम केलं. परंतु इथल्या मनुवादी सनातनी व्यवस्थेमध्ये हेच संविधान बदलण्याची जर भाषा होत असेल तर मित्रांनो आता विचार करणं गरजेचं आहे. आता काय वर्षभर विचार नाही करायचा, येणारी निवडणूकच तुम्हाला तुमचं संविधान ठेवायचं का तुमचं संविधान बदलायचं. म्हणजे तुमची राज्यघटना बदलणाऱ्यांसोबत तुम्ही जाणार आहे का राज्यघटना वाचवणाऱ्यांसोबत राहणार आहे, हे तुम्हाला आता ठरवायचं आहे. हे मी काहीच म्हणत नाही, मी फक्त पुरावे देऊन बोलणारा एक कार्यकर्ता आहे. मला माझ्या देशावर प्रेम आहे, मला माझ्या संविधानावर प्रेम आहे आणि संविधान हे माझा श्वास आहे आणि संविधानापेक्षा मला कुणीही मोठा नाही. मग असं जर असेल आणि मी जर एक कायद्याचा आणि एक चळवळीतला कार्यकर्ता असेल, आंबेडकरांनी घालून दिलेल्या भारतीय राज्यघटनेचा पाईक असेल, तर माझं परम कर्तव्य आहे, तुमचं पहिलं नंतर माझं, की तुम्ही आम्ही आपलं संविधान, आपली लोकशाही वाचवण्याचं काम करायचंय. परंतु या देशामध्ये इथली सत्ताधारी मंडळी जर हे संविधानच बदलणार असतील आणि मंत्री जाहीरच त्या ठिकाणी स्टेटमेंट करत असतील, भाजपचे नेते जाहीर स्टेटमेंट करत असतील, मला प्रश्न त्या लोकांना पडलाय जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, राज्यघटनेचं नाव घेतात आणि भाजपमध्ये आणि भाजप सोबत काम करतात. धोका कुणाकडून नाही माहिती का ह्या देशाला? अन्याय करणाऱ्यांपेक्षा कधीही लक्षात ठेवा, अन्याय सहन करणारा हा सगळ्यात मोठा दोषी असतो. इथं तेच घडतंय, इथं तेच होतंय आणि हे जर अशा पद्धतीने होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून मित्रांनो एवढंच विनंती आहे, भारतीय लोकशाही, तुमचं माझं प्रत्येक कर्तव्य जर आपल्या भारतीय राज्यघटनेमुळे आणि इथली लोकशाही आपल्या देशातली भारतीय संविधानामुळे जर नटलेली असेल तर ती बदलण्याची भाषा जर कोण करत असेल तर हा राष्ट्रद्रोह आहे. मला तर वाटतं या माध्यमातून अनंतकुमार हेगडेंवर सरकारने एकतर त्यांना सगळ्या पदातून त्या ठिकाणी हकालपट्टी केली पाहिजे, मुक्तता केली पाहिजे आणि संविधान बदलण्याची भाषा करणं म्हणजे सुद्धा गुन्हा आहे, अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. परंतु हे होणार नाही, कारण त्यांच्या करणीमध्ये आणि कथनीमध्ये जर अशीच संविधान विरोधी भाषा असेल तर भारतीयांनो, संविधान समर्थकांनो, जागे व्हा. बाकी काय निर्णय घ्यायचा आहे, कुणाला मतदान करायचंय, कुणाला सोबत राहायचंय, हा तुमचा वैयक्तिक हक्क अधिकार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय, जय संविधान.